तू फॅमिली सिनेमे सुद्धा केलेत.
हा,
अशा वेळी ना जी जी लोकं आपली तारीफ करतात तीच लोकं आपल्याला क्रिटिसाइज सुद्धा करतात की एकाच प्रकारचे सिनेमे येतात किंवा चालत नाही आहेत बाबा सिनेमे. हे क्रिटिसिझम तू कसा घेतोस एक कलाकार म्हणून, एक माणूस म्हणून?
एक वाईट तर वाटतं आपल्याला एक माणूस म्हणून पण, ॲक्टर म्हणून पण, की पण नंतर मी विचार करतो की हे तर या बिझनेसचा असंच आहे, म्हणजे गणित आहे, इक्वेशन आहे, असंच आहे की तुमचं जेव्हा काम आवडेल तेव्हा तुम्हाला तुम्हाला लोकांचं अप्रिसिएशन मिळणार आणि तुमचं जेव्हा नाही आवडणार तेव्हा ते शिव्या घालणार आहेत.
हं. गणित आहे. हां. हं.
सो हे काही म्हणजे हे काही माझ्याबरोबरच नाही, सगळ्यांबरोबर चाललेलं आहे. मला असं वाटतं की त्यांना पण माझ्याकडनं चांगलंच काम हवं आहे आणि मलाही त्यांना चांगलंच काम डिलिव्हर करायचं आहे.
हं, हं, हं.
असं नाही की मला काहीतरी वाईट करायचं आहे किंवा मी मी तुम्हाला सांगतो, मी एक बरेच सिनेमे असे केले ज्याचं टायटल पण लोकांना आवडले नाही, काही सिनेमांचे पोस्टर जाळले गेले, असे पण सिनेमे मी केलेले आहेत.
हं.
पण त्या सिनेमात जो विषय होता, मी आजही असं सांगतो, तो तो जो विषय होता तो जर लोकांनी अंडरलाईन केला असता ना ट्रेलरमधनं किंवा त्या गाण्यांमधनं किंवा बाकी सगळ्या गोष्टीमधनं, तर तो विषय पण लोकांना आवडला असता.
हं, हं.
त्या विषयाची पण लोकांना म्हणजे काय म्हणूया, ट्रेलरने ट्रेलरमध्येच असं पोर्ट्रे करतात की हा ॲडल्ट सिनेमा आहे, ह्याच्यात काही विषय नाही आहे, तर लोक का जातील?
हं. हं. बरोबर.
तर मी असंख्य वेळा लोकांना सांगतो, जसं आता डिलेव्हरी बॉय आहे, डिलेव्हरी बॉय आता नऊ फेब्रुवारीला येतो, तर त्याच्यात पण सरोगसी हा विषय फार महत्त्वाचा आहे.
हो. बरोबर.
बट त्याचं पॅकेजिंग बघा, कुठेही ॲडल्ट नाही आणि तो ॲडल्ट सिनेमा नाही, त्याला यू ए सर्टिफाईड मिळालं.
हं.
तू विचार, आणि त्याच्यात एक छान विषय, सरोगसीसारखा विषय, एंटरटेनमेंट पद्धतीने.
हं. हो.
आणि मी पहिला सिनेमा बालक पालक केल्यामुळे ना मला ते इक्वेशन कळायला लागलं हळूहळू, की म्हणजे म्हणजे इक्वेशन कळायला लागलं याच्यापेक्षा काय असायला हवं साधारणपणे एक अंदाज येतो ना आपल्याला की हे असलं तर लोकांना कदाचित आवडू शकतं.
हं. आवडू शकतं. हां.
तर ते इक्वेशन मला साधारण असं आहे की लोकांना हसवत ठेवलं ना, छान हसवत ठेवा, छान मुवमेंट्स द्या लोकांना, छान त्यांना असं वाटू दे अरे यार मला अजून सिनेमा बघायचा आहे, किंवा लोकांना असं वाटलं की अरे यार हा मी आहे.
हं. खरं आहे. हं. हं.
तर ते तो जो गोडवा आहे ना, लोक लोक फार काय म्हणूया त्यांचे टेन्शन विसरून सिनेमा बघायला येतात. लोक हे नाही बघायला येत, अभी क्या बना है इन्होंने, देखते जरा क्या फ्रेम लगा है, हे लोक नाही बघायला येत.
<chuckles> राइट.
लोक एन्जॉय काय करतात, एखादी फ्रेम त्यांना आवडू शकते पण इमोशन सोबत आवडेल.
हं.
म्हणजे जर इमोशन असेल ना छान, तर आता टकाटक बघ, टकाटक पण ॲडल्टच सिनेमा होता ना, बॉईज बघ ॲडल्टच सिनेमा होता ना, पण ते लोकांना का आवडतात?
हो. विषय आहे त्याच्यामध्ये.
विषय आहे, कॉन्सेप्ट आहे, लोकांना ते एंटरटेनमेंट पण आहे, तुम्हाला कॉन्टेंट कॉन्टेंट पण मिळतोय, तुम्हाला काहीतरी शिकायला पण मिळतंय.
हं. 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 राइट.
तर ह्या स हलक्या फुलकं व्हायला लोकांना नक्कीच आवडेल सिनेमागृहात येऊन, फक्त ते नीट बनवलं गेलं पाहिजे.
हं.